हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. याला तुम्ही सेवा सुद्धा म्हणू शकता. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला एक असा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा जर आपण अशा पद्धतीने लावला तर फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही इच्छा असतातच. तर या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण प्रयत्न करून सुद्धा जर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नसतील, जसं की नोकरी प्राप्तीबद्दलची तुमची इच्छा असेल किंवा तुम्ही भरपूर हायली क्वालिफाईड असाल, भरपूर शिकलेला असाल आणि तरी देखील तुम्हाला नोकरी मिळत नसेल आणि खूप दिवसांपासून जर समजा तुम्ही एखाद्या जागेवरती नोकरी करत असाल पण त्या ठिकाणी जर तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल, इन्क्रीमेंट मिळत नसेल किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल आणि तो बिझनेस जर चांगला चालत नसेल किंवा त्या बिझनेसमध्ये तुमची म्हणावी तशी प्रगती होत नसेल किंवा तुमचं जे प्रॉफिट आहे तर तुम्हाला म्हणावं तसं मिळत नसेल, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी सुद्धा करू शकता. तुमची मुलं जर शिक्षणामध्ये शिक्षण शिकत असतील आणि शिक्षणामध्ये त्यांना यश प्राप्त व्हावं किंवा त्यांनी चांगली डिग्री घ्यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आजारी व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला गुरुवारच्या दिवसापासून सुरू करायची आहे. गुरुवार हा दिवस आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना समर्पित असतो आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंना सुद्धा हा दिवस समर्पित असतो आणि या दिवशी आपल्याला आपल्या श्री गुरूंची ही उपासना करायची आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कसा करायचा आहे पहा. ज्यांच्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नसतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात. तर तुम्ही हा उपाय कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून सुरू करू शकता. म्हणजे कोणताही गुरुवार तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायला चालू करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद किंवा अष्टगंध हा टाकायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे.
आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाचं कणिक जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर चिमूटभर हळद तुम्ही टाकू शकता, म्हणजे त्या पिठाला थोडासा येलो कलर येईल, म्हणजे पिवळा कलर येईल आणि त्याचा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो उकळत्या पाण्यामध्ये तुम्हाला बॉईल करून घ्यायचा आहे, म्हणजे तो तुम्हाला उकडवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आता समजा तुमच्या आजूबाजूला केंद्र असेल तर तिथे जा, नसेल तर तुम्ही मठामध्ये गेलात तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम जो कणकेचा दिवा आपण आपल्यासोबत आणलेला आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि जो नारळ आपण आपल्यासोबत आणलेला आहे तर तो नारळ सुद्धा आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि खडी साखर सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला स्वामींना नवस करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात, तुमची जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला स्वामींना मनोभावे प्रार्थना करून सांगायची आहे. त्यानंतर तुमची जर कोणती इच्छा असेल, आता शारीरिक असेल, मानसिक असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, घर घेण्याबद्दलची असेल, गाडी घेण्याबद्दलची असेल, कुठल्याही प्रकारची इच्छा असेल किंवा तुमची जी काही अडचण असेल तर ती तुम्हाला अगदी मनोमन प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या पुढे केंद्रामध्ये थोड्या वेळासाठी बसायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला एक सेवा करायची आहे. 5 मिनिटांमध्ये करायची ही सेवा आहे तर ती आपल्याला तिथे बसून करायची आहे. तर यामध्ये तुम्हाला गुरुचरित्रामधला जो 18वा अध्याय आहे तर तो 18वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर बघा, तुम्हाला हा वाचायचाच आहे, पठणच करायचं आहे, श्रवण करता येणार नाही, कारण आपण तिथे मोबाईल वगैरे लावू शकत नाही. तर तुम्हाला तुमच्या मनामध्ये हा बसून अगदी शांतपणे 18वा अध्याय वाचायचा आहे. आता 18वा अध्याय जो आहे तर तो तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधला बघून वाचायचा नाहीये. गुरुचरित्र ग्रंथ आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हाच तो आपण ओपन करायचा असतो किंवा त्याला हात लावायचा असतो. तर अशा वेळेला जो 18वा अध्याय जर सेपरेट त्याचं पुस्तक सुद्धा मिळतं तर ते तुम्ही बघून वाचू शकता किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे पाहून जरी वाचला तरीही चालेल. गुरुचरित्रामधला 18वा अध्याय जो आहे तर तो इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर श्री स्वामी समर्थ महाराजांनी ब्राह्मण लोकांच्या इच्छा पूर्ण केल्या होत्या आणि त्यामुळे आपल्या सुद्धा त्या इच्छा सर्व नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा आपले स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि त्यामुळे तुम्हाला हा 18वा अध्याय वाचायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, गुरुचरित्र ग्रंथाला हात लावायचा नाहीये. गुरुचरित्र ग्रंथ हा आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा सर्व नियम पाळूनच आपण त्या ग्रंथाला हात लावत असतो. त्यामुळे तुम्हाला सेपरेटली गुगलमध्ये तुम्ही सर्च करून वाचा किंवा 18वा अध्यायाचं तुम्हाला एक छोटंसं पुस्तक मिळेल तर त्यामध्ये तुम्ही बघून वाचला तरीही चालेल.
अध्याय वाचून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला स्वामींपुढे जाऊन मुजरा करायचा आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी परत यायचं आहे. आता जर तुम्हाला बाहेर जाऊन करणं शक्य नसेल, म्हणजे केंद्रामध्ये जाऊन करणं शक्य नसेल, तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा अध्याय वाचायचा आहे. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्या समोर बसून सुद्धा तुम्ही हा 18वा अध्याय नक्कीच वाचू शकता. तर आता हा उपाय तुम्हाला किती गुरुवार करायचा आहे, जोपर्यंत तुमच्या मनामधली इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमची जी काही समस्या आहे तर ती दूर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी सांगितल्याप्रमाणे असाच उपाय तुम्हाला करायचा आहे आणि गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आणि खडीसाखर घेऊन तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्या जवळ जर आजूबाजूला स्वामींचं केंद्र नसेल किंवा मठ सुद्धा नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय नक्कीच करू शकता. स्वामी समर्थ जे आहे तर ते आपल्या दत्तगुरूंचेच अवतार आहे, त्यामुळे तुमच्या घराच्या आजूबाजूला स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्ताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही नक्कीच सेवा करू शकता. पण जर दत्त महाराजांचं मंदिर नसेल, स्वामींच्या मंदिरामध्ये सुद्धा जाणं तुम्हाला शक्य नसेल तर मग हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरासमोर सुद्धा बसून केला तरीही चालेल. फक्त नारळ जो आहे तर तो आपण स्वामींना अर्पण करायचा आहे, तो त्यामुळे तुम्हाला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि जेव्हा केव्हा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाल तर तिथे जाऊन तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही हा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊनच उपाय कराल आणि ही सेवा कराल, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल आणि कितीही तुमची कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच तुमची पूर्ण होईल आणि 100% तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपण नियमितपणे जर केला तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा सुद्धा या सर्व पूर्ण होतील आणि सर्व तुमच्या अडचणी सुद्धा यामुळे दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा, त्यांच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.